नमस्कार, मी Ankita Karle. सध्या श्रावण महिना सुरू आहे. वेगवेगळी व्रतवैकल्य केली जातात. त्या अनुषंगाने त्यांच्याशी निगडीत वेगवेगळ्या कथा कहाण्या वाचल्या जातात. तिथून प्रेरणा घेऊन मी एक नवीन गोष्ट लिहिली आहे. ती गोष्ट आता मी तुम्हाला वाचून दाखवते. त्या गोष्टीचं शीर्षक आहे समूहाची कथा कहाणी. आटपाट नगर असतं. तिथे भरपूर माणसं राहत असतात. ते एकमेकांचे नातेवाईक असतात. नातं असल्यामुळे एकमेकांविषयी अतिशय जिव्हाळा आणि प्रेम असतं. ते इतकं असतं की ठराविक दिवस होऊन गेले की सगळा गोतावळा एकत्र जमणारच. इकडून तिकडून जवळचे जवळचे म्हटलं तरी शेकडाभर माणसं होतील. अहो का नाही होणार? म्हातारी कोतारी भावंड तीच पुष्कळ होत असत. त्यांची प्रत्येकाची पुढची पिढी आणि त्यांची पुढची पिल्लावळ इतके सगळे मिळून भरपूर डोकी होतात. भेटल्यावर अगत्याने आस्थेने सगळ्यांची चौकशी होत असे. ज्येष्ठ पिढीतील लोकांचे त्यांचे त्यांचे खास विषय निघत असत. जुन्या आठवणी, उखळ्या पाखळ्या, ते हल्ली कोणते अवयव खूप बोलत असतात इथपर्यंत वेगवेगळे विषय बोलले जात असत. मधली पिढी नोकरी व्यवसाय, मुलांची शिक्षणं, त्यांचा अभ्यास, करिअर, भविष्यासाठीची सेव्हिंग इत्यादी विषयात रमत असे आणि अतिशय ज्युनियर पिढी त्यांच्या खेळात वगैरे रमत असे. ही पद्धत कितीतरी वर्ष चालू होती इमाने इतबारे. मध्ये इतकी वर्ष लोटली की ज्येष्ठ मंडळी स्वर्गवासी झाली, मधली पिढी निवृत्त झाली आणि ज्युनियर लोक आता सिनियर होऊन नोकरी व्यवसायाला लागलेली होती. भरपूर परिस्थिती बदलत गेली, जग बदलत गेलं, तसं हळूहळू याही लोकांचं जग बदललं. नवे प्राधान्यक्रम आले, नवी लोकं भेटू लागली. त्यामुळे नेहमी वर्षानुवर्ष डोक्याला डोकी लावून बसलेली ही मंडळी जर अशी एकमेकांपासून लांब होत गेली. पण मनाने मात्र अगदी चिकटून होती. फेविकॉल काय फक्त वस्तू चिकटवतो का, माणसं देखील चिकटवून ठेवतो. म्हणून तर फेविकॉल का जोड है तुटेगा नहीं असं म्हणण्याचा प्रघात पडला. असो. तर बदललेल्या परिस्थितीवर जवळजवळ सगळ्यांनी हळहळ व्यक्त केली, विशेषतः मधल्या पिढीने. मग काय, ज्युनियर लोकांनी एक नामी युक्ती काढली. त्यांनी परमेश्वराची आराधना केली. परमेश्वर प्रसन्न झाले. त्यांनी सगळं नीट ऐकून घेतलं आणि मग देवलोकांमध्ये एक जे नवीन डिपार्टमेंट सुरू झालं त्याच्या एच ओ डीकडे त्यांनी या माणसांना पाठवलं. ते डिपार्टमेंट होतं तंत्रज्ञान विषयाचं. हे नवीन दालन आता आणखी नव्या नव्या उपासना सुचवत असतं, ज्यामुळे माणसांचं आयुष्य आत्ताच्या युगात सुसह्य होईल. तर मग त्या बरहुकूम त्यांनी तंत्रज्ञानरूपी परमेश्वराची आराधना केली. त्यातून ते प्रसन्न झाले आणि त्यांनी दिलं एक वरदान, ते म्हणजे व्हॉट्सॲप समूह.
वरदान देताना परमेश्वराने सांगितलं की हे मानवांनो, तुम्हाला प्रत्यक्ष भेटणं आता सारखं जमत नाही, तर त्यावर उपाय म्हणून हे तंत्रज्ञान देत आहे. माणूस समूहाशिवाय राहू शकत नाही ही त्याची मानसिकता आम्ही जाणतो. म्हणून शरीराने कितीही दूर असलात तरी मनाने जवळ राहण्यासाठी तयार केलेली ही खास गोष्ट, त्याचा अवश्य लाभ घ्या आणि जोडलेले राहा. पण हा समूह मी तुम्हाला एकत्र ठेवण्यासाठी केलेला आहे. एकमेकांबद्दल चांगलं, प्रेमाने, आपुलकीने बोलणं अपेक्षित आहे. हा समूह असल्यामुळे तुम्ही तुमचा आनंद, तुमची दुःख एकमेकांना सांगू शकाल. कुठूनही कोणाचेही चेहरे बघायला संपर्क करू शकाल. मात्र एक अट आहे. ह्यात जर कोणी भांडण केलं, एकमेकांना दोषारोप केले, टोमणे मारले, अपमान केले, मुद्दाम वाळीत टाकलं तर मात्र तीन संध्या मिळतील चूक सुधारायला. त्यानंतर मात्र तो समूह नष्ट होईल. सगळ्यांनी गुण्यागोविंदाने राहायचं कबूल केलं आणि आबालवृद्ध तो समूह वापरू लागले. सुरुवातीला फार मजा येत होती, पण हळूहळू मात्र परिस्थिती बऱ्याकडून वाईटाकडे जाऊ लागली. का माहिती आहे? तर पूर्वी काही दिवसांच्या अंतराने भेटणारी मंडळी आता दररोज ट्वेंटी फोर बाय सेवन भेटू लागली. कोणीही कुठूनही कुठल्याही वेळी काहीही सांगू बोलू लागलं. त्यात निष्ठावान न राहता, आपल्यापुरतं न बोलता उगाचच फार प्रमाणात बाह्य जगाच्या घडामोडींचा मारा होऊ लागला. फॉरवर्डेड हो. त्यातून मतमतांतरं होऊ लागली, आपल्या मतासाठीचे पुरावे सादर होऊ लागले, त्यातून फूट पडत गेली, वेळी अवेळी संपर्क केला जाऊ लागल्याने व्यत्यय येऊ लागला. हळूहळू गटबाजी सुरू झाली. एका बाजूला चिन्हांच्या भाषेत बोलायला सुरुवात झाली आणि अखेरीस ज्या अटी सांगितल्या होत्या त्याचं उल्लंघन झालं. मग काय, परमेश्वराला वरून काहीही करायची गरज नव्हती. तो फक्त म्हणाला होता की समूह नष्ट होईल, मी नष्ट करेन असं थोडंच तो म्हणाला होता. कारण त्याला पूर्ण कल्पना होती की माणसाला चांगलं वरदान दिलं तरी तो ते नीट वापरेल असं नाही आहे. काहीतरी त्यात स्वतःचं डोकं चालवून अतिशहाणपणा करणारच आणि मग त्यानेच निर्माण केलेल्या त्या गोष्टीची तोच वाट लावणार, त्याचा दुरुपयोग करून पुढे स्वतःची वाट लावणार. त्यामुळे हे कांड माणूस स्वतःच करण्यात माहीर असल्यामुळे आपल्याला काहीच करायला नको हे परमेश्वर जाणून होता. शेवटी परमेश्वर तो परमेश्वर, जय हो. त्यामुळे हीच माणसं आपापसात वाद घालत बसली आणि अखेर तो समूह त्याच माणसांनी डिलीट करून टाकला आणि सगळे आपापल्या वाटेला निघून गेले. हे सगळं झालं कारण नव्या उत्साहात माणूस जुनं तत्वज्ञान विसरून गेला की अतिपरिचयात अवज्ञा किंवा साध्या मराठीत अति तिथे माती. आता रडून काय उपयोग.
मग परत त्या सगळ्यांनी परमेश्वराला विनंती केली की झालं ते झालं, आमची चूक झाली, आम्ही आता काय करावं. ते थेट मुद्द्याकडे आले आणि मग परमेश्वराने उपाय सांगितला. जरी कितीही अशा प्रकारचा समूह केला तरीही त्यात वाहवत जाऊ नका. प्रत्यक्ष भेट हीच खरी आनंदाची भेट. त्यामुळे नव्या गोष्टीला सोय म्हणून जरूर वापरा, पण ते शेवटी आभासीच की. रोज रोज संपर्क झाल्याने गोडी कमी होते, नात्यातील ओढ कमी होते, हळूहळू कंटाळे येऊ लागतात. तुमच्या बाबतीत तेच झालं. त्यामुळे तुम्हाला खराखुरा समूह वाचवायचा असेल तर प्रत्यक्ष बोलून, मन मोकळं करून, एकमेकांची माफी मागून, एकमेकांना माफ करून परत एकत्र या आणि सहज गंमत म्हणून आनंदात भर घालण्यासाठी आभासी समूह परत नव्याने सुरू करा. पण आता ह्यावेळी मात्र सांगितलेल्या अटी व्यवस्थित लक्षात ठेवा. जा माणसांनो, जिओ अपनी ऑफलाईन आणि ऑनलाईन जिंदगी. अखेर त्या माणसांना अक्कल आली, त्यांचे डोळे उघडले. बऱ्या परिस्थितीतून वाईट परिस्थिती अनुभवून ते आता शहाणे झाले होते. त्यांनी मिळालेल्या उपदेशाचं पालन करायचं ठरवलं, कारण अखेर जाय तो जाय कहा. सोशल प्राणी किती दिवस अँटी सोशल होऊन जगणार. त्यामुळे अखेरीस सगळ्यांना सगळं लक्षात आलं. ताबडतोब सगळ्यांनी आपल्यात सुधारणा केली आणि आपला समूह वाचवला. परमेश्वराने सांगितलेल्या अटी तर होत्याच, शिवाय ह्या माणसांनी त्यांचे त्यांचे म्हणून इंटरनल असे खास नियम तयार केले आणि वाईट परिस्थिती परत बरी करण्याकडे वाटचाल सुरू केली. आता ही कहाणी आटोपती घ्यायला हवी, कारण आता त्या माणसांची परिस्थिती बऱ्याकडून चांगल्याकडे जात आहे. आलेले अनुभव आणि आलेली अक्कल ह्यांची सांगड घालून गुण्यागोविंदाने जगत आहेत. त्यामुळे कथेला पूर्णविराम द्यायची वेळ घटिका आली बरं का. त्यामुळे अखेरीस आनंदाने जगायला लागलेली ही सर्व वयोगटातील माणसं अशीच आनंदात राहू ही सदिच्छा देऊन घोषित करू की साठा उत्तराची कहाणी पाचा उत्तरी सुफळ संपूर्ण. धन्यवाद.